देशाच्या बजेटमधून पुणे, मुंबईसह महाराष्ट्राला काय मिळालं, अर्थमंत्री अजित पवारांनी सविस्तर सांगितलं. देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज देशाचा अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस या संसदेत सादर केला. या अर्थसंकल्पातून सर्वसामान्य आणि नोकरदारांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर निर्मला सीतारामन यांच्याकडून नागरिकांना लक्ष्मी कृपा झाली असून बारा लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर आता कुठलाही टॅक्स लागणार नाही. त्यामुळे हे बजेट सर्वसामान्यांना सुखद धक्का देणारं बजेट ठरलेलं आहे. त्यातच या अर्थसंकल्पातून शेतकरी, उद्योजक, महिला व पायाभूत सुविधांसाठीही मोठी तरतूद करण्यात आलेली आहे. या बजेटमधून महाराष्ट्रालाही भरघोस निधी मिळाला असून अर्थमंत्री ajitpawar यांनी निर्मला सीतारामन यांच्यासह पंतप्रधान नरेंद्र मोदींचेही आभार मानले. तसेच महाराष्ट्रात पुणे, मुंबईसह विविध ठिकाणी अनेक प्रकल्पातून हजारो कोटींचा निधी मिळाल्याची माहिती अजित पवारांनी दिली आहे. अर्थसंकल्पावर प्रतिक्रिया देताना उपमुख्यमंत्री ajitpawar पुढे म्हणाले, देशातील शेतकरी, कष्टकरी, व्यापारी, उद्योजक, महिला, युवक, विद्यार्थी, सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून सादर केलेल्या अर्थसंकल्पातून देशातल्या प्रत्येक व्यक्तीला विकासाची संधी, प्रत्येक समाज घटकाला बळ मिळणार आहे. देशाला आर्थिक महासत्ता आणि विकसित राष्ट्र बनण्याच्या वाटेवर नेणारा हा अर्थसंकल्प आहे. यातून महाराष्ट्राच्या पायाभूत विकासाला बळ मिळणार. अर्थसंकल्पात विविध वस्तू सेवांवरील सात प्रकारचे शुल्क हटवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे त्या वस्तूवर सेवा स्वस्त, देशात तयार होणारे कपडे, चामड्याच्या वस्तू, मत्स्य उत्पादनांवरील शुल्क कमी झाल्यानं महाराष्ट्राला त्याचा फायदा होईल, असा विश्वासही उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री ajitpawar यांनी यावेळी व्यक्त केला. Bureau report, S B N Marathi, Mumbai.